आज आपण उन्हाळ्यात खाण्यासाठी अशी रेसिपी करणार आहोत, दह्यापासून करणार आहोत. खरं तर ही काठियावाडी रेसिपी आहे. दही तिखारी असंही म्हणतात, पण आपण त्याला दही तडका देखील म्हणू शकतो. तर त्यासाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे ते मी इथे 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, हे गोडं दही आहे, खूप आंबट नाही आहे, आणि मोहरी घेतलेली आहे. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत की हे जे लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी तिखट घालणार आहे, आपलं लाल तिखट 1 चमचा, आणि याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. इथे लसणाच्या पाकळ्या आपण जास्त देखील घेऊ शकतो आणि खरी तर रेसिपी अशी आहे की हे पाट्यावर पण वाटलं जातं, पण आता आपण इथे मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे ते बारीक होईल आणि बारीक पेस्ट तयार होईल. अशा पद्धतीने ओबडधोबड अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि आपल्याला ती तशीच करायची आहे. ओबडधोबडच लसूण आपला बारीक झाला पाहिजे. तेल घेते, साधारण 1 चमचा तेल मी घेतलेलं आहे. मोहरी घालते, हिंग, कढीपत्ता, मिरची, कांदा घालूया. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा झालेला आहे. आता आपण जे तिखट आणि लसूणची जी पेस्ट केली होती ना, ती आपण आता यात घालतो. थोडंसं पाणी देखील मी यात घातलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण आता कोथिंबीर घालूया थोडी. हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट पण करायचं आहे. आपला कांदा पण शिजला पाहिजे आणि लसूण पण झाला पाहिजे.
अगदी आपल्याकडे जेव्हा आपल्याला भाज्या खायचा कंटाळा येतो, उन्हाळ्यामध्ये नको वाटतात भाज्या खायला, तेव्हा जर तुम्ही याच्याबरोबर देखील पोळी भाकरी खाऊ शकतो, आपण खिचडीबरोबर खाऊ शकतो ही रेसिपी. आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. अर्धा टीस्पून मी मीठ घातलेलं आहे. आता हे चांगलं शिजलं आहे बघा, पाणी पण पूर्णपणे आटलेलं आहे. आता ही झालेलं आहे. आपण गॅस बंद करणार आहोत आणि 5 मिनिटांनी मग आपण यात दही घालणार आहोत. लगेच दही घालायचं नाही आहे. जर गरम याच्यात गॅस चालू असताना जर दही घातलं तर ते फाटू शकतं, म्हणून आपण 5 मिनिटं थांबणार आहोत. आणि आता मी गॅस बंद करते. आता हे गार झालेलं आहे. आपण यात दही घालणार आहोत. गोडसर दही असं घेतलेलं आहे. वाटीभर मी दही घातलेलं आहे. मस्त हलवून घ्यायचं. आणि अशा प्रकारे आपली ही दही तिखारी म्हणतात काठीवाडी भाषेत, किंवा मग आपल्या भाषेत आपण दही तडका देखील म्हणू शकतो, फोडणीचं दही देखील म्हणू शकतो आपण. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स नक्की द्या. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. तोंडाला चव येईल आणि पाहताच खावीशी वाटेल अशी ही उन्हाळ्यातली रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.